नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत, घरकुल योजना फॉर्म भरण्यासाठी मिळाली मुदतवाढ, पहा अंतिम तारीख. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत सुरू असलेल्या आवास प्लस 2024 योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या नागरिकांसाठी आनंदाची बातमी आहे. शासनाने ऑनलाईन सर्वे अर्ज भरण्यासाठीची अंतिम तारीख वाढवली असून आता नागरिकांना 18 जून 2025पर्यंत अर्ज करता येणार आहे. यामुळे ज्या लाभार्थ्यांनी अजून अर्ज भरलेला नाही त्यांच्यासाठी ही शेवटची संधी आहे. आजही ग्रामीण भागात अनेक कुटुंब झोपड्यांमध्ये किंवा कच्च्या घरांमध्ये राहतात. यांना सन्मानाने राहता यावे यासाठी सरकारने प्रधानमंत्री आवास योजना सुरू केली. ही योजना केवळ आर्थिक मदतीपुरती मर्यादित नसून ग्रामीण भागातील गरिबांना आत्मनिर्भर आणि सशक्त बनवण्याचे उद्दिष्ट बाळगते. स्वतःचे घर असणे हा गरिबांसाठी एक मोठा टप्पा असतो, जो आत्मविश्वास आणि सुरक्षिततेची जाणीव देतो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांनी ऑनलाईन सर्वे फॉर्म भरणे आवश्यक आहे. पूर्वी यासाठी अंतिम तारीख 31 मे 2025 होती, मात्र आता ती 18 जून 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. ही मुदतवाढ महाराष्ट्र, उत्तराखंड, आसाम आणि हिमाचल प्रदेश या चार राज्यांसाठी लागू करण्यात आली आहे. ज्या कुटुंबांनी अजून फॉर्म भरलेले नाहीत त्यांनी लवकरात लवकर आवश्यक माहिती भरून ही संधी मिळवावी, कारण स्वतःचे घर हे केवळ निवारा नसून एक सन्मानाचे प्रतीक आहे आणि ही योजना त्यासाठीचा मार्ग खुला करत आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.